खुशबू ठाकरे मृत्यू प्रकरण, दोषींवर गुन्हे दाखल करा, ग्राम संवर्धन संस्थेचा आक्रोश मोर्चा, तहसीलदारांचा निषेध. वरवणे येथील शासकीय आश्रमशाळेतील नऊ वर्षीय विद्यार्थिनी खुशबू ठाकरे हिच्या संशयास्पद मृत्यू प्रकरणी दोषींवर गुन्हे दाखल करण्याची मागणी करत ग्राम संवर्धन सामाजिक संस्थेच्या नेतृत्वाखाली आदिवासी बांधवांनी पेण तहसील कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढला. तहसीलदार तानाजी शेजाळ यांनी मोर्चाला सामोरे जाण्यास नकार दिल्याने संतप्त नागरिकांनी त्यांचा निषेध नोंदवला. खुशबू ठाकरेवर कुष्ठरोगासाठी उपचार सुरू करण्यात आले होते, मात्र पालकांची परवानगी न घेताच औषधोपचार केल्यामुळे तिचा मृत्यू झाला असा आरोप पालक व सामाजिक कार्यकर्त्यांनी केला आहे. मृत्यूला तीन महिने उलटल्यानंतरही गुन्हा दाखल न झाल्यामुळे संतप्त नागरिक रस्त्यावर उतरले आहेत. मोर्चादरम्यान वैद्यकीय अधिकारी, आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी, आश्रमशाळा कर्मचारी आणि संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांची चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. तसेच खुशबूच्या कुटुंबाला दहा लाखांची नुकसान भरपाई, प्रत्येक आश्रमशाळेत वैद्यकीय कर्मचारी व सहाय्यक नेमणूक आणि भविष्यकालीन धोरणात्मक आरोग्य संरचना तयार करण्याची मागणी देखील मोर्चेकऱ्यांनी केली आहे. शासनाच्या झालेल्या निष्काळजीपणामुळे निरपराध बालिकेचा जीव गेला असून या गंभीर प्रकरणाची सखोल चौकशी करून न्याय मिळवण्याचा निर्धार ग्राम संवर्धन सामाजिक संस्थेने व्यक्त केला आहे. मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर साठी नितीन पारधी, कर्जत.
ते त्याला आम्ही काय बोललो का तीन तारखेला आम्हाला मनीषाला जा शाळेला जायला लागायला पाहिजे कुठले.
तारखेला सांगितलं प्रत्यक्ष तीन जानेवारीला ना,
पोरं आलेले पाहायला तीन तारखेला मी गेले शाळेवर.
हे खुशबूचे वडील आहेत. जेव्हा अठरा डिसेंबर पासून खुशबूला औषध चालू केलं, तीन जानेवारीला तिला हातापायाला सूज आली, ताप आला आणि.
जे निवेदन प्राप्त झाले ते आपण पुढील कारवाईसाठी माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे सादर करू. ठीक आहे.
शाळेमध्ये बऱ्याचशा गोष्टींची वानवा आहे, ज्यामध्ये अगदी आरोग्य यंत्रणेपासून ते बऱ्याचशा गोष्टी, परंतु असं असतानाही आमची यंत्रणा कुचकामी ठरते आहे. म्हणून आम्ही एक दहा प्रकारच्या सूचना केलेल्या आहेत राज्य सरकारकडे की त्या दहा प्रकारच्या, त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची मागणी ही आहे की त्या अशा सगळ्या आदिवासी आश्रमशाळांमध्ये वैद्य चोवीस तास वैद्यकीय सुविधा असली पाहिजे. तिथे त्या वैद्यकीय सुविधांमध्ये एकतर आणि ह्या ज्या मागण्या आहेत त्या फक्त मी सांगतोय, पंधरा दिवसात खुशबूच्या मृत्यूच्या प्रकरणाची चौकशी करून त्याचा तात्काळ अनालाइज रिपोर्ट मागवून संबंधितांवर गुन्हे दाखल करण्यात यावे.
त्याच्यानंतर खुशबू ठाकरे हिच्या मृत्यूनंतर जिल्हा शल्यचिकित्सक, आरोग्य अधिकारी आणि इतर जे काही चौकशी अहवाल द्यायला तुम्ही हे करतात, दिरंगाई करतात, त्यांच्याकडून तात्काळ तो अहवाल मागण्यात यावा, त्यांचीही चौकशी करण्यात यावी. खुशबू ठाकरे हिच्या कुटुंबियांना दहा लाख रुपयाची भरपाई, नुकसान भरपाई देण्यात यावी. आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी एक कायमस्वरूपी पॅरामेडिकल स्टाफची व्यवस्था प्रत्येक आश्रमशाळेमध्ये करण्यात यावी. त्यानंतर आश्रमशाळेतील सहा वर्षापासूनचे विद्यार्थी जे शिक्षण घेत असतात त्यांची विशेष काळजी घेण्यासाठी विशेष मदतनीस प्रकारातील जे कर्मचारी आहेत त्यांची नेमणूक करण्यात यावी. त्यांच्या खाण्यापिण्याचे म्हणजे डाएट जो आहे तो या विद्यार्थ्यांचा प्रॉपर डाएट व्हावा त्यासाठीची व्यवस्था करण्यात यावी. वैयक्तिक स्वच्छतेसाठीची व्यवस्था त्यांची नाही आहे. तुम्ही आजही कुठल्या आश्रमशाळेत बघाल तर फार दुरावस्था आहे त्या याची व्यवस्थेची अवस्थेची. आश्रमशाळेमधील विद्यार्थी दरवर्षी सिकल सेल, ॲनिमिया आणि इतर ज्या काही अनुषंगिक तपासण्या आहेत त्या दरवर्षी करण्यात याव्यात, कारण कुणीही करत नाहीत. कारण ह्यांना कळेल, ह्यांचं भिंग फुटेल जर ॲनिमिया टेस्ट केली, सिकल सेलची टेस्ट केली तर ह्यांनी किती खाल्ले स्वतः आणि किती पोरांना दिले ते बाहेर येईल. त्यामुळे त्याचीही करण्यात चौकशी हे आम्ही मागणी करत आहोत. त्यानंतर प्रत्येक तालुक्याच्या व जिल्ह्याच्या ठिकाणी आदिवासी विकास प्रकल्प विभागाचे विभाग आदिवासी बांधवांसाठी स्वतंत्र रुग्णालय स्थापन करण्यात यावं, कारण ती व्यवस्था इथे नाही आहे. अगदी वैद्यकीय यंत्रणा हाडेशिडीच करते. हा इथे तालुक्याच्या प्रमुख जर हे नाही करत, तालुक्याचे प्रमुख जर निवेदन घ्यायला येऊ शकत नाहीत तर बाकी त्यांचा काय संबंध आलाय? जे कार्यकारी दंडाधिकारी आहेत ते सुद्धा जर इथे निवेदन घ्यायला येऊ शकत नसतील तर विचार करा आदिवासींची अवस्था काय आहे. त्यामुळे आदिवासी विकास प्रकल्पांतर्गत अशा व्यव-, स्वतंत्र आदिवासींसाठी स्पेशल रुग्णालयाची व्यवस्था व्हावी. त्यानंतर शासनाने आदिवासी आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांच्या आरोग्यविषयक धोरणात्मक निर्णय घेऊन आरोग्यविषयक धोरणाला खुशबू ठाकरे हिचं नाव द्यावं, अशा मागण्या आम्ही ह्या निमित्ताने करत.
महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन W W W dot Mumbai Dateline twenty four dot com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर यूट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.